नमस्कार, आज मी एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. झटपट असा घरच्या साहित्यात पण होणार आहे आणि सगळ्यांना आवडणार, छोट्यांना आवडणार, मोठ्यांना आवडणार आणि जास्त काही साहित्य नाही तर आणि पटकन होणारा पण आहे. तर चला बघूया. पॅन गरम करत ठेवला आहे. आता मी तेल टाकून घेते, दोन चमचे असे होईल असं थोडंसं. तेलामध्ये ना छोटे दोन चमचे राई टाकते, दोन चमचे जिरा पण टाकते. आता मी थोडा हिंग पण टाकून घेते.
हे घरचंच साहित्य आपण करतोय ना, जास्त बाहेरून काहीच आणलेलं नाही ना.
हो हो घर नाही नाही बाहेरचं काहीच नाही.
बघूया, मला पण आवडते का, मला करून दे मस्त.
हो, तर त्यामध्ये आता ना मी एक दोन वाट्या पाणी ओतून घेते.
पाणी कशाला टाकलं?
पाणी आपल्याला बटाटा शिजत टाकायचं आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये बटा बटाटा शिजत टाकायचं आहे.
हां, याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर आता मी चवीप्रमाणे मीठ टाक पण टाकून घेते. आता या पाण्याला ना उकळी आली पाहिजे, तोपर्यंत मी हे दोन बटाटे घेतलेत साल काढून. आता हे दोन बटाटे ना मी सालं काढून पाण्यात टाकून ठेवलेत. आता ते मी ना या बारीक किसणीने असं ना किसून घेते, पाण्यातच किसून घेते,
त्याच पाण्यामध्ये किसून घ्यायचं.
त्याच पाण्यामध्ये किसून घेते.
पावसामुळे लाईट गेली आहे आमच्याकडे.
हो, लाईट नाही ना, मग जरा चालू आहे लाईटीचं.
लाईट येते जाते येते जाते चाय लाईटीचं तरी दिवसा उजेड आहे म्हणून काय वाटत नाही.
तर दिवसभर असंच चालू असतं, लाईट येते जाते.
हां, दिवसभर लाईटीचं चालूच असतं, येते जाते.
हे असं मी किसून घेते बारीक.
आई बटाटा किसते तोपर्यंत मी जरा ढवळून घेतो. हा यूट्यूबचा चॅनल चालू केल्यापासून ना मला मस्त मस्त सगळं खायला मिळतंय. रोज नवीन नवीन काय ना काय असतं.
आई बस
हां बस बस. हे आता एकदा हेच पाणी हे ना मी काढून दुसरं पाणी घेते,
चेंज करते पाणी.
चेंज करते पाणी. पाण्याला पण आता उकळी आली. आता मी हा बटाटा ना धुवून घेतला आहे, तो पाण्यात टाकून घेते.
हे काहीतरी वेगळंच वाटतंय. टेस्टी होईल नाही?
हो हो एकदम मस्त.
एकदम मस्त. हां बघूया मग.
हो
फुलं बघा कशी छान फुलली आहेत. काही दिवसापूर्वी याला कळ्या येत कळी पण येत नव्हती आणि पाऊस पडला आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून याला कळ्या यायला सुरुवात झाली. केवढी फुलं आली होती बघा. कलरही छान आहे एकदम मस्त. आई हा कोणता कलर आहे?
हां गुलाबी कलर आहे.
गुलाबी की राणी कलर? म्हणजे राणी कलर सारखा आहे ना थोडासा.
हा थोडा डार्क गुलाबी आहे.
हा डार्क गुलाबी कलर आहे.
हे एक चमचा मी आलं किसून घेतलं आहे, हा एक चमचाभर चिली फ्लेक्स आणि कढीपत्त्याची पानं आहेत आणि ह्या दोन मी मिरच्या कापून घेतल्या तशा बारीक. लहान मुलं असतील ते मिरच्या नाही टाकल्या तरी पण चालेल. हे सगळं ते पाण्या तेलात पाण्यात टाकून घेते. आलं, कढीपत्ता आणि चिली फ्लेक्स आणि या हिरव्या मिरच्या.
आता याला उकळी यायला यायला पाहिजे का?
हां ना आली उकळी.
आता याच्यात काय ॲड करणार आहेस?
आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर पण थोडी टाकते. त्याच्यामध्ये आता मी हा रवा आहे ना, बारीक रवा घेतला आहे
बारीक म्हणजे झिरोचा की झिरोचा रवा ना?
झिरोचा. हां तो मी दीड वाटी टाकून घेते.
दीड वाटी.
हो आता व्यवस्थित आम्ही ढवळून असा एकजीव करून घेते. फक्त गुठळ्या पण द्यायच्या नाहीत.
पाण्याचं प्रमाण कसं कळणार?
दीड वाटी रवा, दोन वाटी पाणी घेतलं आहे. रवा असा ना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. रोहनला पण सारखी भूक लागते, काय नाही काय हवं असतं नाश्त्याला. त्याच्यासाठी मला हे असं काय नाही काय मग मध्ये मध्ये बनवावं लागतं.
तरी सध्या मी आईला त्रास देत नाही, कारण का मी डाएट करतोय.
हो.
त्याच्यामुळे माझं मीच बनवतो, मीच खातो डाएटचं फूड माझ्या.
आता ना मी हे दोन मिनटं ना असं झाकून ठेवणार. रवा शिजायला काही वेळ लागत नाही, रवा पटकन शिजतो. दोन मिनटं झाकण ठेवलं ना की होऊन जाणार. तोपर्यंत मग मी चटणीची तयारी करून घेते.
यासोबत चटणी पण करणार आहेस?
हो, चटणी पण करणार आहे.
वा, भारी.
हे बघ, सगळं हे मस्त झालं याचं,
ते थोडंफार ते उपीट करतात तसं दिसतंय ना?
त्या टाईपमध्ये दिसतंय. हो,
हो, तसं दिसतंय.
आता दोन मिनटं झाकून ठेवते, मग तो रवा चांगला शिजून येईल.
सुगंध मस्त सुटला एकदम.
हो, आता मी खोबरं किसून घेते. एवढं नाही, याच्यापेक्षा थोडं कमीच किसणार आहे
चटणीसाठी
चटणीसाठी.
ते काय आपल्याला हवी तेवढी आपण चटणी करू शकतो ना, ज्याला जास्त हवी जास्त करा.
करू शकतो. हो हो.
आणि काय काय साहित्य घेतलं चटणीसाठी?
चटणीला दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन, दोन चार लसूण पाकळ्या, थोडी ती डाळ व भाजकी डाळ, थोडी चिंच आणि मीठ
हां चालेल, ठीक आहे. दाखव परत एकदा सगळं साहित्य.
दाखवते. आता मी चटणीचं चटणी वाटून घेते. त्यासाठी खोबरं हे घेतलं आहे, या तीन मिरच्या घेतल्यात,
दोन ते तीन ना, म्हणजे तिखट जसं हवंय तसं.
दोन ते तीन, हां आपल्या तिखटाप्रमाणे.
हां,
या लसूण पाकळ्या आहेत चार पाच. ही थोडी डाळ आहेत, म्हणजे डाळ आहे भाजकी डाळ, ती थोडी,
डाळ असेल नाही नसेल तरी पण चटणी होते ना.
हां ना चटणी होते.
हां, पण जराशी थिकनेस येतो हा बस.
डाळीमुळे कसा जरा थिकनेस येतो. हां, एक चमचाभर जिरा घेतला आहे.
नाही, कधी कधी कोणाकडे नसते, नसेल ही घरात आणलेली तर मग बाहेरून आणण्यापेक्षा नाही घेतली तरी काय असा विषय नाही.
हां, तरी चालतं, असं काय नाही. हे मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे आपल्या. आणि मी थोडी चिंच घेतली, भिजत घातलेली ती थोडा वेळ. आणि आता पाणी ओतून ओतून घेते, बारीक वाटून घेते पाणी ओतून. चटणी वाटून झाली मस्त, एकदम बारीक वाटून घेतली आहे.
हम्म, बारीक.
आता ही साईडला ठेवते. आता हे पण थंड होत आलं आहे थोडंसं, एकदम थंड पण नाही झालं आहे. तर हाताला असं तेल लावून थोडं मी ना ते मळून घेते.
सध्या बाहेर खूप पाऊस पडतोय, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.
गरम
बाहेरचं काही खाऊ नका, घरातलं खा, पौष्टिक हेल्दी.
गरम आहे भरपूर अजूनही.
पाऊस पडला की जास्त करून लोकांना बाहेरचं खावंसं वाटतं ना असं.
खावंसं वाटतं हो, पण ते सहन पावसात तर बाहेरचं खाणं चांगलं नसतं.
हां, खावंसं वाटतं. हां, तेच आहे, चांगलं नसतं. आजारी पडायची लक्षणं आहेत, बाकी काय नाही.
हो, बरोबर.
आणि आता एक एक आजार असे येत आहेत ना मोठे मोठे, त्याच्यापेक्षा आपलं घरचं खाल्लेलं बरं ना, कमी खाल्लेलं बरं, पण घरचं आपलं.
हो. हो. घरचं.
घरचं बनवायला काय होतं, थोडा वेळ तेवढा पाहिजे, थोडा आहे ना, तेवढं सगळ्या गोष्टी.
हो.
बाहेरचं कसं आणलं पटकन, झटपट हां बनवलं, म्हणजे बनवलं नसेल, आणलं आणि पटकन खाल्लं, झालं, विषय संपला.
पटकन खाल्ला. हां. हो.
फक्त खिशात पैसे पाहिजेत. आणि घरचं कसं साहित्य आणा, मग ते बनवा, त्याच्यात वेळ जातो, सगळ्या गोष्टी आहेत.
हो. हे अजून तुझं थंड झालंय नाही म्हणणं एवढं. यात आता ना सफेद तीळ राहिले ते मी आता टाकते एक चमचाभर आणि व्यवस्थित असं ना मळून घेते. मी असे गोल गोल गोळे करून घेतलेत. ह्याला कोणताही आकार तसं देऊ शकतो.
चव हां, मेंदूवड्यासारखे पण होऊ शकतात ना.
मेंदूवड्यासारखं पण होऊ शकतात. हो, मेंदूवडे पण होऊ शकतात छान. मी असे हां, नाही ह्याला बरेच आकार देऊ शकतो.
मेंदूवडे सगळेच करतात, मग आपण गोळे केले ना. गोळे जरा
चौकोनी पण करू शकतो, त्रिकोणी करू शकतो.
आकार दिला तरी सगळं जाणार पोटातच ना, म्हणून आपण गोल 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 गोळे केले ना,
हो. हो हो
झटपट होतात. आणि
हो. मी असं थोडा मेंदूवड्यासारखं पण करून घेते. तेल तापत ठेवलं आहे, तेल पण आता तापलं आहे. आता मी एक एक त्याच्यामध्ये सोडून घेते. बाहेरून मस्त असे ना कुरकुरीत होतात, आतून एकदम मऊ मऊ असतात. गॅस ना मी मीडियमवर मीडियमवरच ठेवला आहे आणि हे आता होत आले थोडे थोडे.
असे लालसर झाले पाहिजेत का?
हो, वरून लाल थोडेसे लालसर झाले पाहिजे.
ते आपण कशासोबतही खाऊ शकतो, टोमॅटो सॉससोबत, चटणीसोबत, त्यासोबत ना.
हो हो, चटणीबरोबर हो, कशाबरोबर खाऊ शकतो हे.
लहान मुलांना पण आवडतील ना. काही मुलांना शिरा, उपमा, उपीट आवडत नाही, मग त्याच्या बदली असा नाश्ता केला तरी मस्त ना.
हो, आणि टेस्टी लागतात. हां, तेच, आणि टेस्टी लागतात, खूप टेस्टी लागतात.
झालेत आता, कलर मस्त आलाय.
झालेत ना?
झालेत. ह्याच्या आतमध्ये ना स्टफिंग पण काहीतरी भरून असं मुलं काय चीज वगैरे खात नसतील तर द्यायचं असेल तर आतमध्ये भरून असे बनवून तळू शकतो मस्त.
हां, म्हणजे चीज आतमध्ये भरायचं, चीज टाकायचं, चीज क्यूब टाकायचे.
हो आतमध्ये. हो हो
हां, म्हणजे कसले स्टफिंग आपण ठेवू शकतो आतमध्ये.
हो आतमध्ये.
मस्त दिसतात एकदम.
हे मेंदूवडा टाईप केलेत ना मेंदूवड्यासारखे, ते पण मी आता तळून घेते.
हे पण दिसायला मस्त दिसणार ना?
हे पण दिसायला छान मस्त दिसणार,
घरी कोण पाहुणे वगैरे आले तरी सर्व करायला मस्तच आहे.
सुंदर आहेत. झालेत आता, काढून घेते. बघूया कसा मस्त क्रिस्पी झाला आहे.
हम्म, मस्त झालेत ना एकदम, जाळीदार झाले, आतून पण छान दिसतात.
एकदम जाळीदार झालेत बघ. हो. रव्याचे मेंदूवडे, रव्याचे बॉल्स आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्ही पण करून बघा, आवडतील तुम्हाला सुद्धा. मस्त क्रिस्पी असे तयार आहेत.
आमची रेसिपी, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.